नमस्कार मित्रांनो, आजही महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसाचे वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो शनिवार नऊ एप्रिल दोन हजार बावीस. आज दिवसभरात महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर काही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो जोराच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. आज दिवसभरात आणि संध्याकाळी महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसा पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे, एकदम कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. एक छोटीशी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. दररोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. व्हिडिओला लाईक करायला सुद्धा मित्रांनो विसरू नका. तर मित्रांनो ह्या इमेजमध्ये आपण बघू शकता मुख्यत्वे करून दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, तर काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. या परिसरात मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पूर्ण झाकाळलेलं वातावरणाची शक्यता नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. मुख्यत्वे करून पुणे विभाग, पुणे जिल्ह्याचा सांगली, सातारा, पुणे विभागातील सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर या भागांमध्ये मित्रांनो तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. एकदम कडेचा जो काही गोव्यालगतचा भाग असणार आहे पुणे विभागाचा, या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा असणार आहे. सर्वाधिक जो काही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता गारगोटी, फोंडा वगैरे हा जो परिसर आहे, सावंतवाडी, एकदम कडेचा गोव्यालगतचा भाग, या परिसरामध्ये सर्वाधिक पावसाचा जोर राहील. काही भागामध्ये यातल्या तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येणार नाही. दक्षिण कोकणामध्ये सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये बघितलं तर आपण स्क्रीनवर बघू शकता ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही काही भागामध्ये बघायला मिळेल. मुख्यत्वे करून पुणे विभाग आणि पुणे विभागाचा सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा दिसतो मित्रांनो, या पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल. काही भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. सोलापूर आणि सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची स्थिती आपल्याला मुख्यत्वे करून दुपारनंतर मित्रांनो या परिसरामध्ये प्रभाव वाढेल, तर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. तशी सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या तरी मित्रांनो फार काही जोरदार किंवा पावसाची शक्यता सध्या तरी नाहीच्या बरोबर आहे, दिसत नाहीये. परंतु दुपारनंतर काही बदल होऊन स्थानिक वातावरण निर्माण होऊन तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. अहमदनगर जिल्हा आणि अहमदनगर जिल्ह्याचा मुख्यत्वे करून दक्षिण परिसर आपण स्क्रीनवर बघू शकता. दक्षिण परिसरामध्ये मित्रांनो ढगाळ परिस्थिती आपल्याला जास्त प्रमाणात बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये हलका पाऊस किंवा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र मित्रांनो महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यामध्ये जसं की विदर्भ, नागपूर विभाग आणि अमरावती विभाग या परिसरामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. औरंगाबाद विभागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर आहे, परंतु एकदम दक्षिण भागातील जे काही जिल्हे आहे या परिसरामध्ये तुरळक भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा मित्रांनो पावसाची शक्यता आज दिवसभरात आणि संध्याकाळी नाहीच्या बरोबर आहे. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.